या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दुपट्याचं डिझाईन कसं जोडायचं याची एक नवीन छान टीप सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही हे जोडलेले चौकोन दाखवलेले होते आणि याच्यापासून मला एक डिझाईन त्याच वेळेला तुम्हाला बनवून दाखवायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही, कारण त्यावेळेला त्या डिझाईनसाठी मला हे कमी पडायला लागले उंचीला, त्यामुळे ते काही मी तुम्हाला त्यावेळेला दाखवलं नाही. आणि याच्यापासून मी वेगळं कधीतरी तुम्हाला एखादं डिझाईन दाखवेन असं त्यावेळेला कबूल केलेलं होतं, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहे. झालं असं की लॉकडाऊनच्या काळात आमच्या समोर एकीची डिलिव्हरी झाली, तर तिने मला हा कपडा दिलेला होता आणि त्याच्यापासून तिने मला झबलं आणि टोपी असं शिवून द्यायला सांगितलं आणि जर त्यातनं काही तुकडे राहिले तर एखादं छानसं दुपटं बनवून द्या असं सांगितलं. मग ते झबलं आणि टोपी त्यांना मी शिवून दिली, त्याचे काही फोटो आत्ता माझ्याकडे नाही आहेत, परंतु जे मी त्यांना दुपटं बनवून दिलं ते हे दुपटं होतं. तर या दुपट्यासाठी जे मधले मी तुकडे वापरले ते माझ्याकडे राहिलेल्या तुकड्यातनच वापरलेले होते आणि या कपड्यातले माझ्याकडे अजून बरेच तुकडे शिल्लक राहिले. मग त्याच्यापासून काय करायचं म्हणून माझ्याकडे लाल रंगाचा जो एक कपडा होता त्या कपड्यापासून मी हे चौकोन जोडून ठेवले आणि आपल्याला ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला आपण याच्यापासून एक नवीन डिझाईन बनवू असं मी त्याच वेळेला ठरवलेलं होतं. परंतु आता बऱ्याच म्हणजे या इतक्या तीन चार वर्षानंतर मला कपाट आवरताना मधल्या काळात हे तुकडे सापडले. मग आता तेच डिझाईन तुम्हाला परत दाखवण्यात मला काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कारण परत परत तेच डिझाईन बनवण्यातही मला इंटरेस्ट नसतो, वेगळं काहीतरी दरवेळेला करायचं असतं. मग आता जर वेगळं डिझाईन बनवायचं तर हा कपडा मला अजून हवाय. लाल रंगाचा कपडा मला कुठेही मिळू शकतो, पण हा कपडा मिळणं जरा कठीण होऊन बसतं. मग मला थोडासा अंदाज होता की हा कपडा त्यांनी कुठून आणला असेल, तर त्या अंदाजाने मी त्या दुकानात गेले आणि माझ्या नशिबाने मला दुकानदाराकडे हा कपडा मिळाला. तर त्या त्यामुळे मी तिथून हा अर्धा मीटर कपडा आता डिझाईन बनवण्यासाठी विकत आणलेला आहे. आणि हे लाल रंगाचं एक ब्लाऊज पीस माझ्याकडे होतं, तर ते पण मी आता ह्या डिझाईनसाठी वापरणार आहे. तुम्ही बघू शकता कलर म्हणजे शेडमध्ये थोडासा फरक आहे, पण त्यांनी काही फरक पडत नाही, ते डिझाईन चांगलंच दिसेल याची मला खात्री आहे. आणि झालंय असं की मला आता चार दुपट्यांची ऑर्डर आलेली आहे, तर त्या चार दुपट्यांपैकी आधी काही एक दोन तीन दुपटी मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेली होती, जे एक चिमणीचं होतं, त्याच्यानंतर एक कुत्र्याचं होतं, अशी बरीच दुपटी मी तुम्हाला दाखवलेली आहेत, दुपट्यांचे डिझाईन दाखवलेले आहेत. तर त्यातलीच मी त्यांना आता फोटो पाठवल्यानंतर त्यांनी ती सिलेक्ट केली, परंतु त्यांना आवडलेली त्यातनं तीनच निघाली. मग आता एक अजून त्यांना हवंय म्हणून मी याचे फोटो त्यांना पाठवले आणि या फोटोवरनं त्यांनी मला सांगितलं की तुम्ही मला या तुकड्यांपासून म्हणजे या चौकोनांपासून एक वेगळं डिझाईन बनवून द्या. आणि म्हणून मी हा उपद्व्याप केला की मी दुकानात जाऊन ते कापड आणलं आणि लाल रंगाचा कपडा जो माझ्याकडे होता तो, असं दोन्ही वापरून मी आता एक वेगळं डिझाईन बनवणार आहे. दरवेळेला मी काय करते की तुमच्याकडे मी सगळे कट केलेले पीसेसच मी तुम्हाला दाखवते की मी हे एवढे कापलेत, हे एवढे कापलेत वगैरे, पण या वेळेला मी तुमच्या समोर याचं कटिंग करणार आहे कारण याची रिक्वायरमेंटच तशी आहे त्यामुळे. आणि आता हे तरी सुद्धा हे एवढे सगळे तुकडे काही म्हणजे हे सगळे चौकोन काही मला आत्ता लागणार नाहीयेत, कारण हे सगळे चौकोन वापरले तर एक मोठं क्विल्ट त्या डिझाईन पासून तयार होईल, त्यामुळे मी हे सगळे वापरणार नाही. त्यातले आता मी फक्त चार वापरणार आहे आणि हे चार वापरून आता आपण एक वेगळं डिझाईन बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला या चौकोनाची साईज मोजून घ्यायची आहे. तर इकडनं पाच इंच आहे आणि इकडनं पण हे पाच इंच आहे. आता याला आपल्याला बाजूनी त्रिकोण जोडायचे. तर या कपड्याचे मला दोन त्रिकोण लागणार आहेत आणि लाल रंगाचे दोन त्रिकोण लागणार आहेत. ते या साईजचे मला आधी बनवायला लागतील, म्हणून मी पाच बाय पाच बाय पाच चे त्रिकोण कापणार आहेत आणि त्याच्यासाठी मी आधी चौकोन कापून घेणार आणि मग त्याचे मी त्रिकोण करणार. तर आधी आपण ते चौकोन कापून घेणार आहोत. सुरुवातीला हा एकच चौकोन वापरून मी तुम्हाला डिझाईन बनवून दाखवणार आहे आणि बाकीचे डिझाईन पूर्ण करून मी तुम्हाला पूर्ण दुपटं सगळ्यात शेवटी दाखवणार आहे. तर आता इथे मी पाच बाय पाचचा चौकोन काढून घेते. याच्यावर ह्या अशा रेघा असतात, त्यामुळे आपल्याला समजतं की आपल्याला कितीचा चौकोन काढायचा आहे. हे टूल्स वापरल्यामुळे ही अशी दुपटी बनवायला किंवा क्विल्ट बनवायला खूप सोपं जातं. हा मी बरोबर पाच बाय पाचचा आता करून घेते. अशाच प्रकारे मी लाल रंगाचं पण कापून घेते. तर इथे आता हे मी दोन चौकोन कापून घेतलेले आहेत, याचे आपल्याला त्रिकोण करायचे. आता आपल्याला काय करायचंय, सगळ्यात आधी हे असे उलट सुलट जोडायचे. हे बघा, हे इकडे लाल त्रिकोण येतील आणि हे दोन बाजूनी असे त्रिकोण येतील.
हे असे हे एवढं जोडून झाल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप बघायची आहे. तर आधी मी हे जोडून घेते आणि नंतर मग आपण पुढे जाऊ. तर त्यासाठी आता आपल्याला आधी या त्रिकोणांचा मध्य काढून घ्यायचा आहे. हे असं पकडून याचा मध्य काढून घ्यायचा छोटासा, असं चारही त्रिकोणांना करून घ्यायचं. आणि हे झाल्यानंतर आपल्याला बरोबर हा जो मध्य आहे हा या रेषेवर असा ठेवायचा आणि जोडून घ्यायचं. याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून जोडून घ्यायचं. मी आता मशीनला माझ्याकडे जो दोरा होता तोच वापरलेला आहे, तो काही बाहेरून दिसणार नाही. तसाच हा लाल रंगाचा या बाजूला जोडायचा. ही जी शिलाई आहे याच्यावर हा मध्य आला पाहिजे. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडासा शेड मध्ये फरक आहे, पण त्यांनी काही फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. हे असे चारही बाजूनी आपण जोडून घ्यायचे चौकोन. हे असे जोडून घेतल्यानंतर याच्यावर ना एक इस्त्री फिरवायची. इस्त्री करून झाल्यानंतर मी हे बाजूनी जे एक्स्ट्रा होतं ना हे काढून टाकलं. हे बघा, हे बाजूनी एक्स्ट्रा जे होते ते मी काढून टाकले आणि त्यातनं हा असा चौकोन पुन्हा तयार झाला. आता हा चौकोन कितीचा आहे हे आपल्याला बघायचंय. वाटलं तर तुम्ही असं पण ठेवून बघू शकता आणि कुठे जर एक्स्ट्रा असेल तर ते नंतर कापून टाकता येतं. तर आपण आता या रुलरनी मोजू, कारण हा जो ही जी रुलर आहे ना ही थोडीशी कमी आहे, म्हणजे ही सहा इंचाची आहे. इकडनं हे सहा इंच आहे आणि इकडनं हे थोडंसं जास्त आहे, हे सहा इंचापेक्षा थोडंसं जास्त आहे. तर आपण हे जरा चौकोन हा व्यवस्थित करून घेऊ, कारण थोडासा जरी फरक पडला ना तरी डिझाईनचा सगळाच लुक निघून जातो.
तर असा आता हा चौकोन मी कापून घेतलेला आहे. आता या आकाराचे आपल्याला दोन चौकोन कापायचे, एक या कपड्याचा एक या कपड्याचा, आणि त्याचे त्रिकोण करायचे. तर ते आता त्रिकोण मी कापलेले आहेत. आता काय करायचं, हा कपडा याला इथे जोडलेला आहे म्हणून हा त्रिकोण याला इथे जोडायचा, हा असा, आणि हा त्रिकोण याला इथे जोडायचा, आणि तसेच लाल रंगाचे हा इकडे जोडायचा आणि हा इकडे जोडायचा. हे असं आता मी जोडून घेते आणि हे जोडल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. आता मी हे जोडून याला इस्त्री करून घेतलेली आहे. आता पुन्हा आपल्याला ह्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचे. आणि आपल्याला याला या साईजचे पुन्हा अजून त्रिकोण जोडायचे. पुन्हा या कपड्याचे दोन आणि या कपड्याचे दोन त्रिकोण लागतील. मग आता हे किती आहे हे आपल्याला बघायला लागेल. हे असं मध्ये मध्ये ठेवून चेक करून बघायचं, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपण जे कटिंग केलंय ते व्यवस्थित आहे ना. हे बघा, या अशा शिवणी एकमेकांवर जुळल्या म्हणजे समजायचं की आपले हे त्रिकोण सगळे म्हणजे आपलं हे कटिंग व्यवस्थित झालेलं आहे. आता हे मोजून बघायचं, हे किती आहे, साडेआठ इंच. हे बघा इथे बघू शकता तुम्ही, हे साडेआठ इंच, हे साडेआठ इंच.
आहे.
थोडंसं हे कमी आहे पण ठीक आहे. मग हे आहे सव्वा आठ, मग आपण हे पण सव्वा आठ करून घेऊ. मग हे सव्वा आठ करायचं असेल तर आपल्याला इथे थोडंसं तिरकं दिसतंय ना, तर जिथे तिरकं दिसतंय ते जरा सरळ करून घ्यायचं, किंवा दोन्ही बाजूने पाव पाव इंच सॉरी दोन्ही बाजूने एक एक सूत आपण याला कट देऊन घेऊ. तो असा द्यायला लागेल, हे इकडून करायला लागेल.
खूप नाही कापायचं, खूप कापलं तर सगळं डिझाईन आपलं बदलून जाईल. हे बघा, आता हे परत आपण मोजून बघू. हे बघा, आता हे इकडनं सव्वा आठ इंच आलं आणि इकडनं पण हे सव्वा आठ इंच आलं. हे बघा, हे इकडे सव्वा आठ आणि इकडे पण सव्वा आठ. हे बघा, त्यामुळे हा आता व्यवस्थित आपला चौकोन झाला. आता पुन्हा आपल्याला या सव्वा आठचे सव्वा आठ बाय सव्वा आठचे दोन चौकोन कापायचे आहेत, एक ह्या कपड्याचा एक या कपड्याचा. तो मी कापून घेते. तर आता हे मी सव्वा आठ बाय सव्वा आठचे चौकोन इथे कापून घेतलेले आहेत. आता पुन्हा पुन्हा मला तसंच करायचंय, म्हणजे हे मी इकडे जोडणार आणि हे इकडे, तसंच हा एक तिकडे तो एक इकडे. हे जोडून झाल्यानंतर मग मी तुम्हाला हे फायनल डिझाईन दाखवते. हे बघा, हे जोडून आता याला मी इस्त्री करून घेतलेली आहे. आता मला मोठा बोर्ड वापरावा लागला कारण हे मोठं आहे, म्हणजे याचा साईज मोठा असल्यामुळे मी बोर्ड थोडासा मोठा घेतलेला आहे. माझ्याकडे तो पण एक बोर्ड घेतलेला होता, परंतु आता तो जरा खराब झालाय. तर हे आता व्यवस्थित आपण कट करून घेऊ. आणि आता तुम्ही म्हणाल हे जर कापून टाकावं लागतं तर हे एवढं मोठं का घ्यायचं, पण तुम्हाला सांगू का, तुम्ही जर हे छोटे घेतले ना त्रिकोण तर नंतर ते जोडताना जर कुठे कमी जास्त झाले ना तर त्या डिझाईनचा सगळाच लुक निघून जातो. म्हणून थोडंसं कापून टाकावं लागलं तरी चालेल, परंतु घेताना मोठे घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही क्विल्ट बनवलं ना तर ते छान प्रोफेशनल दिसतं. आणि तसंही थोडाफार वेस्ट होतच, म्हणजे आपण आता ड्रेस जरी शिवायला टाकला तरी त्या ड्रेसचा तुकडा आणि तुकडा, म्हणजे त्या मटेरियलचा तुकडा आणि तुकडा काही ते टेलर लोक वापरत नाहीत, त्यातले बरेच तुकडे राहतात आणि त्यामुळे माझ्यासारख्यांचा फायदा होतो, म्हणजे ते तुकडे मला मिळतात, मी विकत आणते ते आणि त्यातनं हे असे क्विल्ट मी बनवते. तर असं हे आता डिझाईन तयार झालेलं आहे. असे मी आता अजून तीन बनवणार आणि त्यानंतर मग मी ते जोडणार आहे. ते आता जोडल्यानंतर सगळ्यात फायनल लुक मी तुम्हाला दाखवते.
इथे मी आता
या चार चौकोनांना बाजूनी त्रिकोण जोडत जोडत हे एवढे मोठे आता बनवलेले आहेत. हे बघा, हे एक, दोन, तीन आणि चार. आता मी काय करणार, याला मध्ये म्हणजे दोन यांच्यामध्ये एक अशी पांढरी पट्टी लावणार, म्हणजे त्याला जरा गेटअप येईल. ही बघा, ही अशी आणि ही इकडून. फक्त हे बघा, हे आता जोडताना मी लक्ष देणार की इकडे लाल आलंय, मग इकडे पण लालच आलं पाहिजे. अशी अशी मी इकडे जोडणार आणि पुन्हा याच्या खालचे दोन चौकोन जोडण्याआधी इथे मध्ये पण अशी एक मी पांढरी पट्टी लावणार अशी. पुन्हा हे बघा, हे असं असं दिसेल ते थोडक्यात शिवल्यानंतर. आणि त्याच्यानंतर खाली पुन्हा हे असे मी जोडून घेणार. आता पुन्हा हे जोडताना पण हे बघा, आता हे जर दोन इकडे खाली आलेले आहेत तर हे पण असंच आलं पाहिजे असं. हे आता तुम्हाला मी रफ दाखवलेलं आहे. आता पूर्ण शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या दुपट्याचं हे डिझाईन पूर्णपणे तयार आहे. मी तुम्हाला मघाशी जी पांढरी पट्टीमध्ये लावणार म्हणून सांगितलं होतं ती रुंद होती, पण जेव्हा मी ती ठेवून बघितली त्यावेळेला मला ते खूपच रुंद वाटली ती, म्हणजे मला असं वाटलं की दुपटं खूपच मोठं होईल, म्हणून मी ती डबल करून आता याला जोडलेली आहे. आणि आता याचा गेटअप कसा दिसतोय तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अजून एक मला सांगायचं आहे असं की हे बघा, आता हे डिझाईन जोडताना सुद्धा आपल्याला खूप काळजीपूर्वक जोडावं लागतं. असं वाटतं की आपण फक्त उलट्या बाजूनी त्रिकोण जोडतोय, म्हणजे दोन्ही सम एकाच रंगाचे त्रिकोण उलट्या बाजूनी जोडायचे असं जरी असलं तरी ते जोडताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते. कारण आता हा जो तुकडा आहे तो जर मी इथे जोडला असता, म्हणजे हा इकडे आणि हा इकडे जोडला असता, तर तुम्ही कसंही जरी दुपटं फिरवलं ना तरी ही सिमिलॅरिटी येत नाही. त्यामुळे हे जोडताना आपल्याला सगळे एकाच प्रकारे जोडावे लागतात, नाहीतर काय झालं असतं की आता इथे जे मध्ये हे चारी एकत्र आले तसे आले नसते.
त्यामुळे जोडताना खूप काळजी घ्यावी लागते. आपल्याला वाटतं हे खूप सोपं आहे, पण ते एवढं सोपं नसतं. आणि ते सोपं करायचं असेल तर आपल्याला जो जेव्हा आपण हे शेवटचे हे जे मोठे त्रिकोण आहेत हे जोडताना आपल्याला काळजीपूर्वक जोडावे लागतात. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती सिमिलरिटी आलेली आहे. हे बघा, हे मधले चौकोन पण चारही ठिकाणी उभेच आलेले आहेत, एकही असा आडवा आलेला नाही. आणि हे जे आहे हे त्रिकोण सुद्धा व्यवस्थित आलेले आहेत. तर दुपटं जोडताना आपल्याला ही काळजी मात्र घ्यावी लागते. आणि हे फक्त याच दुपट्याच्या बाबतीत नाही, प्रत्येक दुपट्याच्या बाबतीत आपल्याला ही काळजी घ्यावीच लागते. आणि म्हणून मी जेव्हा मी कटिंग करते तेव्हा कटिंग केल्यानंतर जेव्हा मी हे पूर्ण जोडलं त्यावेळेला सुद्धा मी ते बाजूनी कट करून घेतले आणि त्रिकोण कापताना सुद्धा मी मोठे कापले, कारण ते कटिंगमध्ये गेले तरी चालतील, पण कुठेही या दुपट्याच्या रंगसंगतीमध्ये किंवा या दुपट्याच्या चौकोनांच्या आकारामध्ये कुठेही फरक येऊ नये. तर अशा पद्धतीने आपलं हे दुपटं आता तयार झालेलं आहे. तर हे तुम्हाला दुपटं कसं वाटलं किंवा हे दुपट्याचं डिझाईन कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. आता पुढच्या वेळेला म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुपटं जोडण्याची एक वेगळी नवीन पद्धत दाखवणार आहे. तर ती जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे पुढचे येणारे व्हिडिओजसुद्धा बघत राहा. चला तर आपण आता भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.